हर हर महादेव. कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती व्लॉग या चॅनलवरती. तर माझी तर तब्येत बरी नाही आहे अजून पण, तुम्ही आवाजावरनं ओळखू शकता. खूप असं <coughs> सर्दीने जाम झालेलं आहे, सगळं तोंड कडू कडू पडलेलं आहे माझं. आणि आमची अनु मॅडम बघा, माझ्याकडनं हालतच नाही आहे.
मेहंदी.
दाखव मेहंदी. आ कोण काढलं? माव काढली अनुची. बघू ते हात बघू, नीट दाखव, तिथं तिथं दाखव कॅमेऱ्यामध्ये, असं दाखव ना, असं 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 दाखव. बघा अनुची मेहंदी छान आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या अनुची मेहंदी तिच्या मावनी काढली. रात्री मावनी मार पण खाल्ला अनुचा, आणि कारण ती दुसऱ्याला मेहंदी काढत होती तर अनुला नाही काढली, म्हणून अनुनी आहे ना तिच्या मावला असं असा फट्टा दिला आणि मग त्याच्यानंतर थोडा लाड केला आणि मग त्याच्यानंतर मग अनुला मेहंदी काढली. जेवल्यानंतर अनु जेवण केली आणि मग अनुला मेहंदी काढली. हा का नाही अनु? अनु नाही झाली. हो, लय हट्टी झाली आता अन्वी. बापरे, मला अजून कधी बरं वाटतं मला काहीच कळना. माझं तोंड पूर्ण कडू कडू पडलं आहे सर्दीने. आणि आता 2 दिवस झाले मी गोळ्या खाते तरी त्या गोळ्याचा आराम पडत नाही आहे. आता बघू 1 तारखेला दवाखान्यात जाईल. <laughs> जाईल उद्या जाईल दवाखान्यात, नाहीतर आज संध्याकाळी जाईल, कारण बरं वाटणं हे लई महत्त्वाचं आहे. तर बरं वाटायला पाहिजे लवकर, कारण काम करणारी मीच आहे घरात. दोन दोन आहेत माझ्या ह्याच्यावर, खाणं पिणं करावं लागतं त्यांना. आणि नवरा तर समजून घेत नाही कुठल्या गोष्टी, तुम्हाला तर माहिती आहे. आजारी असू दे नाही तर काय असू दे, काम तर करावं लागतं. तो आजारी असल्यावर मस्त पडून राहतो, त्याची सेवा करावी लागते. आमची सेवा कोणी करत नाही, हे एक सत्य आहे. जेव्हा मी आजारी पडते तेव्हा. तर त्याच्यामुळे लवकर बरं व्हावं लागेल. आणि जेवायला पण भेटत नाही आपण आजारी असल्यावर, काम पण करू वाटत नाही. त्याच्यामुळं पटपट लवकर बरं होऊन लवकर कामं करावी लागतील. आणि या मॅडमला पण सांभाळावं लागतं, ह्याचा मूड सांभाळावा लागतो, इकडं तिकडं गेल्यावर सांभाळावं लागतं. 2-2 मिनटाला पण ते चल आजीकडं, चल आजीकडं. आजीकडं काय काम आहे, आजी तर घरी नसती, आहे का नाही अनु? चला बघ झालं सुरू अनुचं.
चल आजीकडं.
नाही जायचं आजीकडं. आजी मारती अनुला, आहे ना? आजी कशी मारते?
असं मारते. बापरे. काय नाही, असं मारत बिरत नाही. हे ना सगळ्यांना सतवत असते. तिकडे गेलं आगाऊपणा करते. <laughs> ये मेरा बच्चा है. ये किसका बच्चा है? ये मेरा बच्चा है. तर चल, माझी तू, पप्पा बिप्पाची नाही आहे. अनु फक्त माझी है ना. ये बापरे, सॉरी. लागला अनुला, लागला अनुला. डिक्की चिका डिक्की चिका, लागला लागला. तर आपण पण मग हा केला ना, मग अनु पण रडती है ना अनु? काय करे? डिक्की चिक डिक्की चिका. चला, अनुसोबत खूप मस्ती केली आज आणि माझी अनु बसली. मेरा बच्चा ये है ना, मेरा बच्चा देखो कैसा है. किती चांगला आहे मेरा बच्चा ये. चला मग गाईज, आजचा ब्लॉग इथं संपतोय. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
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 Bye bye.